नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. काल बघा मित्रांनो, आपण काही प्रश्न बघितले होते आधीच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये, म्हणजे भौमितिक रचना या प्रकरणावरती ऑलरेडी आपण एक व्हिडिओ अपलोड केलेली आहे आणि त्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण काही प्रश्न पाहिले होते, ज्याच्यामध्ये आपण जवळपास स्पर्शिका कशा काढायच्या केंद्राचा वापर करून, केंद्राचा वापर न करता, त्याचबरोबर वर्तुळाच्या बाहेरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका कशी करायची आणि त्याचबरोबर एखादी जीवा जी दिली असेल तर त्या जीवेच्या अंत्यबिंदूतून कशा प्रकारे स्पर्शिका काढायची केंद्राचा वापर करून. आता हा जो प्रश्न आहे जो मार्च दोन हजार बावीसला काहीतरी आला होता, तर याच्यात काय दिलंय, दोन पॉईंट सात सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढायचं आहे. वर्तुळात जीवा पी क्यू जी आहे ती चार पॉईंट पाच सेमी लांबीची काढायची. पी आणि क्यू बिंदूमधून, आता इथून थोडंसं मला काहीतरी राहिलेलं आहे बरं का, अपूर्ण झालं आहे, पण पी आणि क्यू बिंदूतून स्पर्शिका काढायच्यात केंद्राचा वापर न करता. बघा एकदम सोपा प्रश्न आहे. पहिलं काय करायचं, दोन पॉईंट सात सेंटीमीटर त्रिज्येचे आपण एक वर्तुळ काढून घेऊयात. पहिलं आपलं दोन पॉईंट सात सेंटीमीटर अंतर घ्या आणि ते घेऊन आपण एक वर्तुळ काढू. ओके, आता वर्तुळाचा केंद्रबिंदू काय घ्यायचा हे सांगितलं नाही, पण या ठिकाणी आपण एक वर्तुळ काढून घेऊया. ठीक आहे, दोन पॉईंट सात सेंटीमीटर त्रिज्येचं हे वर्तुळ काढलं. आता या वर्तुळात काय करायचं आपल्याला, पी क्यू ही चार पॉईंट पाच सेंटीमीटर लांबीची एक जीवा काढायची. ओके, मग आता आपण काय करू, इथे एक पी बिंदू घेऊयात, कुठंतरी एक पी बिंदू घेऊ आणि पी बिंदू घेतल्यानंतर आपण कंपासमध्ये चार पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घेऊ, कारण आपल्याला जीवा कितीची पाहिजे, चार पॉईंट पाच सेमीची. मग कंपासमध्ये चार पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं अशा प्रकारे. ओके, आणि हे चार पॉईंट पाच सेंटीमीटर अंतर घेऊन या ठिकाणी आपण काय करू, इथून अशा प्रकारे एक कंस मारून घेऊ, बरोबर. हा कंस मारला की इथं आपल्याला जो बिंदू मिळेल तो आपला क्यू बिंदू असणार आहे. ओके, मग आता पी आणि क्यू आपण काय करायचं, जोडायचं. आता पी क्यू किती आहे बाबा, चार पॉईंट पाच सेमी ना, तर इथं लिहून टाकायचं चार पॉईंट पाच सेंटीमीटर. आता आपण काय करू, पी आणि क्यू मधून आपल्याला स्पर्शिका काढायच्या, दोन स्पर्शिका येतील, एक पी मधून येईल आणि एक क्यू मधून येईल. मग आपण काय करू, पी आणि क्यू याच्यामधून एक इथं त्रिकोण तयार करू. इथं पी आणि हा क्यू बिंदू घेऊन अशा प्रकारे एक त्रिकोण तयार झाला पाहिजे. ओके, कारण आपल्याला ज्या स्पर्शिका काढायच्यात त्या केंद्राचा वापर न करता काढायच्यात, केंद्राचा वापर करून म्हटलं असतं तर केंद्रबिंदूमधून आपण खाली रेष मारली असती. मग अशा प्रकारे एक त्रिकोण तयार करायचा. हा त्रिकोण जो आहे ना, हा एक शिरोबिंदू, तो वर्तुळाच्या वर असला पाहिजे, तो बाहेर पण नसला पाहिजे, आत पण नसला पाहिजे, तो वर्तुळाच्या परिघावर असला पाहिजे. मग आता काय करायचं, हा जो कोन इथं तुम्हाला दिसतो एक, या कोनाला एकरूप कोन पी मधून एक काढायचा आणि क्यू मधून. बघा एक साधी गोष्ट आहे, कंपासमध्ये हवं तेवढं अंतर घ्यायचं, किती घ्या आणि कंस मारायचा, बरोबर. मारला कंस, आता तेवढंच अंतर घ्यायचं आणि पी वर कंपासचं एक ठोक एक टोक ठेवून कंस मारायचा, बरोबर.
एक कंस अशा प्रकारे मारायचा जो इथं छेदला पाहिजे या बाजूला. ओके, आता तेवढंच अंतर घेऊन क्यूमधून सुद्धा एक कंस मारायचा. बरं, तेवढंच अंतर घेऊन आपण क्यूमधून सुद्धा अशाच प्रकारे एक कंस मारून घेऊया. ठीक आहे, क्यूमधून पण मारला, काय मोठं काम नाही केलं, एकदम सोपा विषय. इथून एक कंस मारला आपण, बरोबर, तेवढंच अंतर घेऊन पीमधून एक कंस मारला आणि तेवढंच अंतर घेऊन क्यूमधून. आता काय करायचं, हे जे अंतर आहे बघा, हे अंतर हे अंतर जे आहे, हा बिंदू आणि हा बिंदू दोघांमधलं अंतर मोजायचं. मोजायचं म्हणजे या कंपासमध्ये घ्यायचं असं, बरं. इथं एक ठेवलं आणि या कंपासमध्ये हे अंतर आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. ठीक आहे, हे घेतलं. आता हे घेतल्यानंतर काय करायचं, इथं एक कंपासचं टोक ठेवायचं. बघा इथं दोन बिंदू मिळाले, हा एक बिंदू आणि हा एक बिंदू. इथं कंपासचं टोक ठेवून आपण एक कंस मारायचा अशा प्रकारे मारला, आणि इथं कंपासचं टोक ठेवून हा दुसरा एक कंस मारायचा. दोन कंस झाले, इथं एक मिळाला, इथं एक मिळाला. आता इथं जो मिळाला त्याला पी मधून स्पर्शिका काढा. हं? अशा प्रकारे इथं जो मिळाला त्याला इथून अशी पी मधून आपण एक स्पर्शिका काढू शकतो. काढली, झालं. याला मस्त अशा प्रकारे एक बाण काढा. आणि इथं जो मिळाला आहे हा बिंदू बघा, हा एक बिंदू आहे आणि हा क्यू बिंदू आहे, याच्यातून एक स्पर्शिका काढा. म्हणजे अशा प्रकारे केंद्राचा वापर न करता आपण काय केली, स्पर्शिका काढली जीवेच्या अंत्यबिंदूतून. हा तर हा प्रश्न जो आहे ना तीन मार्काला बोर्डाच्या परीक्षेला आला होता आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा येऊ शकतो. ठीक आहे, आता आपण आणखी एक प्रश्न बघू. बघा जो पण खूप महत्त्वाचा आहे, जो तीन मार्काला आला होता आणि मार्च दोन हजार वीसला आला होता. मित्रांनो आपण असेच प्रश्न बघतोय की जे प्रश्न आतापर्यंत वेगवेगळ्या बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले होते किंवा येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेत येऊ शकतात. ठीक आहे, आता बघा याच्यामध्ये आपल्याला काय सांगितलंय, चार पॉईंट एक सेमी त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा. आता इथं वर्तुळ काढायचं आहे आणि त्याचबरोबर वर्तुळ केंद्रापासून सात पॉईंट तीन सेमी अंतरावरील बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढायची आहे. मग आपण काय करू, चार पॉईंट एक सेंटीमीटरचं एक पहिलं वर्तुळ काढून घेऊ. चला असं वर्तुळ काढलं चार पॉईंट एक सेंटीमीटरचं, इथं एक बिंदू घेतला हां, आणि त्याला बिंदूला काहीतरी नाव दिलं ओ, आणि याच्यामधून आपण एक पहिलं एक वर्तुळ आपलं काढून घेऊ. चार पॉईंट एक सेंटीमीटर त्रिज्येचं एक वर्तुळ आपण या ठिकाणी काढून घेऊ. ठीक आहे, काढलं. आता हे वर्तुळ काढल्यानंतर काय करायचं, सात पॉईंट तीन सेमी अंतरावर एक बिंदू घ्यायचा आहे. आता सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतरावर आपण एक बिंदू घेऊ. बघा I think हा प्रश्न आपला झाला आहे वाटतं, पण तरी पण ठीक आहे. सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतरावरती इथून असं सात पॉईंट एक दोन आणि तीन, ओके, तीन सेंटीमीटर अंतरावर आपला हा बिंदू आपल्याला घ्यायचा आहे. ओके, इथून असा हा बिंदू आपल्याला मिळाला. हा अशा प्रकारे सात पॉईंट तीन सेंटीमीटर अंतरावर एक बिंदू घेतला, त्याला नाव आपण देऊ पी. ठीक आहे, आता या बिंदूतून दोन स्पर्शिका निघतील, एक वर एक जाईल एक खाली. आता ती काढण्यासाठी काय करायचं, सरळ हा जो रेषाखंड आहे त्याचा एक लंब दुभाजक काढायचा. त्यासाठी कंपासमध्ये निम्म्यापेक्षा जास्त अंतर आपण घ्यायचं आणि इथून वर एक कंस काढायचा, आणि इथून खाली एक कंस मारायचा. ठीक आहे, त्याच्यानंतर पीवर कंपासचं टोक ठेवायचं, इथून वर एक कंस मारायचा आणि खाली एक कंस मारायचा. जास्त काय मोठं काम नाही केलं, निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेतलं. इथं ओवर कंपासचं टोक ठेवून वर एक कंस मारला, खाली एक मारला. त्यानंतर पीवर कंपासचं टोक ठेवून वर एक कंस मारला आणि खाली एक मारला. आता इथं एक रेषा आपल्याला मिळेल, हा बिंदू आणि हा बिंदू जोडणार आहे. ठीक आहे, आता यांना आपण मस्त अशा प्रकारे जोडून घेऊयात. ओके, जोडू. आता जोडल्यानंतर लक्षात घ्या, ही जी रेषा आहे, हा जो लंबदुभाजक आहे तो इथं आपल्याला कधी कधी वर्तुळाच्या आत पण येईल, बाहेर पण येईल आणि वर्तुळावर वर पण येईल, कारण ही स्पर्शिका नाही काढायची. एखादा म्हणून ह्याला का नाही चिकटली, काय प्रॉब्लेम नाही, कारण आपल्याला ही स्पर्शिका नाही काढायची. आपल्याला स्पर्शिका कशी काढायची, आता हा जो बिंदू मिळाला तो आणि हा ओ या दोघांचं अंतर मोजायचं. ओके, आणि इथं कंपासचं टोक ठेवून इथून वर एक कंस मारायचा वर्तुळावरती. ओके, आणि खाली एक कंस मारायचा या वर्तुळावरती. ठीक आहे, वर आणि खाली असे दोन कंस मारले. वर कंस मारल्यावर इथे एक बिंदू मिळाला, खाली कंस मारल्यावर इथे एक बिंदू मिळाला. आता हे दोन्ही बिंदू जोडून टाका, हा बिंदू आणि हा पॉईंट आपण जोडला अशा प्रकारे, त्याचबरोबर हा पी बिंदू आणि हा वरचा बिंदू जोडला आणि ही दुसरी स्पर्शिका आपण काढून टाकली. अशा प्रकारे आपल्या ह्या दोन स्पर्शिका आपण काढू शकतो. ठीक आहे, तर एकदम सोपा प्रश्न होता मित्रांनो, अजिबात अवघड विषय नाही आहे. तर या दोन स्पर्शिका आपल्या आपण काढल्या, वर्तुळाच्या बाहेरच्या बिंदूतून वर्तुळाला दोन स्पर्शिका आपण काढू शकतो. ठीक आहे, तर हे जे अंतर होतं ते सात पॉईंट तीन सेंटीमीटर होतं, तर इथं आपण सात पॉईंट तीन सेंटीमीटरचं हे अंतर होतं हे आपण लिहिलेलं बरं. ओके, आता याच्यानंतर आणखी एक आपण पुढचा प्रश्न बघूयात. पुढचे पण काही महत्त्वाचे प्रश्न आहेत. तर जे काही प्रश्न मित्रांनो आपण बघतोय ते प्रश्न इम्पॉर्टंट बघतोय की जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले किंवा येणाऱ्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये येऊ शकतात, अशाच प्रकारचे प्रश्न जे आहेत ते आपण सध्या या सिरीजमध्ये बघण्याचा प्रयत्न करतो. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी आता पुढचा आपण प्रश्न बघूयात एक की जो थोडासा वेगळा आहे. ठीक आहे, बघा आता हा बघा या ठिकाणी एक प्रश्न आहे जो सप्टेंबर दोन हजार एकवीसला आला होता. इथं काय सांगितलंय, तीन पॉईंट पाच सेमी त्रिज्या त्रिज्या व केंद्र पी असलेलं वर्तुळ काढा. तर आपण टप्प्याटप्प्याने जाऊ. हे वर्तुळ काढल्यानंतर एकशे वीस माप मापाचा एक लघुकंस ए बी काढा. ए व बी म बी बिंदूतून वर्तुळाला स्पर्शिका काढा. आता थोडीशी गडबड आहे, तर पहिलं काय करू, तीन पॉईंट पाच सेमी त्रिज्येचं एक वर्तुळ तरी काढून घेऊ, नंतर बघू पुढं काय करायचं ते. ओके, इथं एक बिंदू घेतला पी, आता इथून एक वर्तुळ काढायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण एक वर्तुळ काढलं. यस, ओके, आता हे काढलं आपण वर्तुळ. आता पुढे ह्यांनी काय सांगितलं की एक एकशे वीस मापाचा एक लघुकंस ए बी काढा. आता एकशे वीस मापाचा कंस काढायचा, तर एकशे वीस मापाचा कंस कसा काढणार बाबा आपण, आणि तो कंस काढल्यानंतर आपल्याला जो ए आणि बी बिंदू मिळेल त्याच्यातून स्पर्शिका काढायची. मग आता तो एकशे वीस मापाचा कोन काढताना लक्षात घ्या, आपण काय करू, इथे एक बिंदू घेऊ, त्याला नाव देऊ ए, बरोबर.
आणि इथं असं जोडू, याला ए आणि पीला आपण जोडून टाकू. शक्यतो याला पुढं जोडला तरी चालेल. हां, आता मी काय करतो माहिती आहे का, हा जो ए बी असा एक कंस पाहिजे तो एकशे वीस मापाचा. आता हा कंस तर आपल्याला काढता येणार नाही, मग आपण काय करू, इथं केंद्रीय कोन काढू एकशे वीस मापाचा. आता काय करू, पीवर कंपासचं एक आपलं हे ठेवू कोन मापक, आणि पीवर कोन मापक ठेवून इथून आपण मोजू. इथून एकशे वीसचा पाहिजे ना, दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी एकशे दहा एकशे वीस. बघा एकशे वीस इथं येतात, इथं एकशे वीस आले आपले, आणि ह्या एकशे वीस आल्यानंतर इथं आपण याला जोडून टाकू. ओके, याला जोडल्यानंतर हा जो आहे आपला काय झाला, इथं जो बिंदू मिळणार आहे तो बी मिळणार आहे. बरं, इथं बी बिंदू लक्षात घ्या. हा कोन एकशे वीसचा म्हणजे हा जो कंस आहे केंद्रीय कंस, सॉरी केंद्रीय कोनामध्ये अंतर खंडित झालेला कंस पण एकशे वीस मापाचा असतो. म्हणजे केंद्रीय कोनाचं माप आणि या कंसाचं माप सेम असतं. म्हणजे हा ए बी जो कंस आहे तो एकशे वीस मापाचा ॲटोमॅटिकली झाला आहे. थोडासा हॉट्स प्रकारचा प्रश्न होता, तीन मार्काला आला होता. आता ए आणि बी बिंदूमधून वर्तुळाला स्पर्शिका काढायची. आता इथं एकशे वीस समजा साठ मापाचा सांगितलं असतं तर साठ मापाचा कोन काढला असता, शंभर सांगितलं तर शंभर काढला असता. ओके, तर आता ए आणि बी बिंदूमधून स्पर्शिका कशा काढायच्या ह्या तुम्हाला माहिती आहे, एकदम सोपं आहे. काय करायचं, केंद्राचा वापर करून काढण्यासाठी ए वर एक कंपासचं टोक ठेवायचं आणि टोक ठेवून आपण इथं वर एक कंस मारायचा अशा प्रकारे आणि इथं असा खाली एक कंस मारायचा. बरं, काय केलं, ए वर कंपासचं टोक ठेवून इकडे एक कंस मारला आणि इकडे एक मारला मारला. आता थोडं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घ्यायचं, इथं कंपासचं टोक ठेवून इथून वर एक कंस मारायचा, खाली एक कंस मारायचा, मारला. इथं कंपासचं टोक ठेवून वर एक आणि खाली एक मारला. आता इथं कंपासचं टोक ठेवा आणि इथून वर एक कंस मारा आणि खाली एक कंस मारा, असे आपण कंस या ठिकाणी मारले. त्यानंतर हा एक बिंदू मिळाला मला आणि हा एक बिंदू मिळाला. या दोन बिंदूंना आपण काय करू, जोडून टाकू आणि ही स्पर्शिका काढून टाकू. आता ही स्पर्शिका कशी काढायची आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलंय, तर ती पहिली व्हिडिओ बघून घ्या म्हणजे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर आता बी मधून आपल्याला काढायचं एक, बरोबर, स्पर्शिका काढायची आहे. मग काय करायचं, बी वर कंपासचं एक टोक ठेवायचं, इकडे एक कंस मारायचा आणि इथून या बाजूला दोन कंस मारले, एक इकडं आणि एक इकडं. आता थोडं अंतर वाढवा, वाढवून इथं कंपासचं टोक ठेवून इथून वर एक कंस मारून घ्या आणि इथून असा खाली एक कंस मारून घ्या, मारला. त्याचप्रमाणे इथे कंपासचं टोक ठेवून आता इथून आपला वर एक कंस मारून घ्यायचा आणि खाली एक कंस मारून घ्यायचा. बघा प्रत्येक प्रश्न खूप महत्त्वाचा आहे, जे आपण बघतोय थोडेसे वेगळे आहेत. आता हा बिंदू आणि हा बिंदू यांना आपण जोडून टाकू आणि यांना जोडलं की जोडल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे ही एक स्पर्शिका मिळून जाईल. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा एक प्रश्न आहे की जो थोडासा वेगळा आहे, जो प्रश्न पुस्तकामध्ये नाही आहे पण परीक्षेला येऊ शकतो किंवा परीक्षेला आला होता. आता बघा हा एक प्रश्न आहे की बाबा हा जो प्रश्न आहे पुस्तकामध्ये नाही आहे परंतु परीक्षेला हा आलेला आहे. बघा आता इथं आपण काय केलं पाहिजे, काय प्रश्न आहे, ज्याचे माप पासष्ट आहे असा कोन ए बी सी काढा. चला बाबा मी ए बी सी काढतो, त्याचं माप पासष्ट आहे. मग पहिली गोष्ट आपण काय केलं पाहिजे, या ठिकाणी एक अशा प्रकारे आपण समजा इथं एक कोन, एक रेषा काढली, ए बी सी पाहिजे आपल्याला म्हणून इथं बी आणि इथं सी घेतला, बरोबर दिसत असेल तुम्हाला. आता ए जो कोन आहे त्याचं माप काय बाबा, या ठिकाणी बीचं कोन काय माप आहे, पासष्ट अंश आहे. मग इथं एक आपण काय करू, हे अशा प्रकारे कोनमापक ठेवू आणि पासष्ट कुठे येणार आपला, साधारणतः साठ आणि नंतर इथं पासष्ट. ओके, हा आला आपला पासष्ट मापात, पासष्टवरती आला. आणि इथून आपण काय करू, याला मस्त असा जोडून घेऊ. म्हणजे हा कोन किती मापाचा झाला आपला, पासष्ट अंश मापाचा झाला. ठीक आहे, इथं लिहिलं पासष्ट अंश. आणि आता पुढं काय सांगितलं बाबा, त्या कोनाचा किरण बी एम हा दुभाजक काढा. आता याचा बी एम दुभाजक काढायचा आहे. आता समजा इथं मी लिहिलं ए, ए बी सी झाला, आता बी एम दुभाजक, दुभाजक म्हणजे कोण दुभाजक, मग दुभाजक काढण्यासाठी इथं कंपासचं टोक ठेवायचं, इथून एक मस्त असा कंस मारायचा, मारला, मारल्यावर दोन बिंदू मिळाले, इथं एक बिंदू मिळाला, इथं एक बिंदू मिळाला. आणि इथं बिंदू मिळाल्यानंतर कंपासमध्ये कितीही अंतर घ्या, या बिंदूवर कंपासचं एक टोक ठेवून कंस मारा आणि नंतर या बिंदूवर कंपासचं एक टोक ठेवून दुसरा कंस मारा. आणि इथं जो बिंदू मिळाला हा हा बिंदू आणि आपला बी बिंदू यांना जोडणारी जी रेषा आहे, जोडणारा जो किरण आहे तो किरण म्हणजे काय झाला, कोन दुभाजक झाला. कोणाचा कोन दुभाजक झाला, या ए बी सीचा. म्हणजे दोन समान भाग झाले. आता पुढे काय सांगितलंय, किरण बी एम वर, आता जो किरण बी एम आहे ना हा, समजा किरण बी आणि एम ए, यावर पी बिंदू असा घ्या, पी बिंदू घ्यायचा आहे कुठंतरी की बी पी बरोबर चार सेमी. आता पी बिंदू चार सेमीवर घ्यायचा आहे. मग काय करा, कंपासमध्ये चार सेमी अंतर घ्या, अशा प्रकारे थोडंसं व्यवस्थित चार सेमी अंतर घेतलं, बी वर कंपास टोकचं टोक ठेवून चार सेंटीमीटर अंतरावर कंस मारला, म्हणजे हा जो पी बिंदू आहे तो काय झाला, चार सेमी अंतरावर आला. ओके, आता पुढे काय सांगितलंय, पी मधून बी सी या भुजेवर लंब टाका. पी मधून इथे एक लंब टाकायचा मला, तर तो असा लंब कसा टाकायचा तो बघू आपण. आणि या लंबा इतकी त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढा, त्या वर्तुळाची त्रिज्या मोजून लिहा आणि काढलेल्या आकृतीचे निरीक्षण काढून कोनाच्या भुजा व वर्तुळ यांच्यातील संबंध लिहा. आता इथून एक लंब टाकायचा. पहिली गोष्ट लंब काढण्यासाठी काय करू, बरेच गोष्टी आहेत. पहिलं काय करू, लंब काढण्यासाठी काय आयडिया आहे तुम्हाला सांगतो. इथून किती अंतर घ्या, एक इकडं कंस मारा आणि एक इकडं कंस मारा, मारलं दोन कंस मारले. या पी बिंदूमधून आपल्याला लंब काढायचा म्हणून मग आपल्याला इथं एक बिंदू मिळाला आणि इथं एक बिंदू मिळाला. आता या बिंदूतून खाली एक कंस मारा. ही आकृती थोडीशी वेगळी आहे, हॉट सारखी आहे, पण समजून घ्या. इथं एक कंस मारला आणि इथं कंपासचं टोक ठेवून इकडे एक कंस मारला, बरोबर. जरा रिपीट रिपीट बघा बरं का ही आकृती. आणि हा पी बिंदू आणि हा बिंदू यांना जोडणारा असा एक रेषाखंड जो आपण, यांना जोडणारा जो किरण आपण काढू, हा किरण इथं असणारे लंब. ओके, हा लंब काढायला सांगितलेला. आता हा जो लंब आहे तो घेऊन आपल्याला या ठिकाणी काय सांगितलं की एक वर्तुळ काढायला सांगितलं. ही जी त्रिज्या आहे, आता हा लंब बी सी वरती काढला तर ही त्रिज्या घेऊन बरं का, ही एवढी त्रिज्या घेऊन एक वर्तुळ काढायचं. आता हे वर्तुळ या ठिकाणी आपण काढू. ओके, आता बघा हे वर्तुळ जे आहे, हे वर्तुळ तुम्ही जर नीट बघितलं, ही आकृती जरा थोडीशी वेगळी आहे, पण हे वर्तुळ जर बघितलं तर ह्या बाजूला आणि ह्या बाजूला टेकते. आता दुसरी गोष्ट काय सांगितली होती की ही त्रिज्या मोजा. आता ही त्रिज्या किती आहे बाबा, साधारणतः दोन दोन पॉईंट एकच्या सरासरी दोन सेंटीमीटरच्या जवळपास ही त्रिज्या आलेली आहे. ठीक आहे, तर थोडीशी इकडे तिकडे होईल, काही लोकांची एक पॉईंट नऊ येईल, कोणाची दोन येईल. तर अशा प्रकारे ही आकृती आपल्याला काढता आली पाहिजे. थोडीशी वेगळी होती, पण ही व्हिडिओ मित्रांनो परत परत बघा, कारण आकृती जरा वेगळी वेगळी आहे, त्यामुळे थोडंसं समजून घ्यायला थोडंसं अवघड जाऊ शकतं. ठीक आहे, आता थोडासा पुढचा एक प्रश्न आपण बघूयात. हा एक प्रश्न आता बघू आपण, जास्तीत जास्त प्रश्न आज बघण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. बघा आता हा जर प्रश्न आपण बघितला, बघा हे सगळे प्रश्न बोर्डाच्या परीक्षांना येऊन गेले, त्याच्यामुळे हे बघा मित्रांनो, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. बघा या प्रश्नात काय दिले, तीन सेमी व पाच सेमी त्रिज्यांची दोन एककेंद्री वर्तुळे काढा. आता एककेंद्री म्हणजे केंद्र एकच आहे. समजा आता आपण इथे एक केंद्र घेतला असा, त्यातला त्या केंद्राचा काय बाबा, मोठ्या वर्तुळावर कोठेही ए बिंदू घ्या. ठीक आहे, या केंद्राचं नाव आपण ओ घेऊ. आता ओ घेतल्यानंतर तीन सेमी त्रिज्येचं एक वर्तुळ काढायचं आणि एक पाच सेमी. पहिलं काय करू, तीन सेमी त्रिज्येचं वर्तुळ आपण एक काढून घेऊ. चला तीन सेंटीमीटर अंतर घेऊ आणि तीन सेमी त्रिज्येचं एक वर्तुळ काढू. ओके, असं मस्त एकदम वर्तुळ काढा तीन सेमी त्रिज्येचं, व्यवस्थित काढून घ्या. एक तीन सेमी त्रिज्येचं वर्तुळ मार्च दोन हजार बावीसला आला होता. आणि दुसरं वर्तुळ जे आहे ते किती करायचे, पाच सेमी त्रिज्येचं. मग इथून पाच सेंटीमीटरचं आपण काय करू, अंतर घेऊ कंपास याच्यामध्ये, कंपासमध्ये. आणि दुसरं वर्तुळ जे आहे ते पाच सेंटीमीटर त्रिज्येचं एक मस्त काढून टाकू. ठीक आहे, थोडंसं अंतर वाढू. ओके, पाच सेमी त्रिज्येचं इथून असं घ्यायचं, कंपासचं टोक ठेवायचं आणि पाच सेमी त्रिज्येचं, बाबा बरंच मोठं वर्तुळ आलं, दुसरं वर्तुळ काढायचं. ठीक आहे, काढलं. आता पुढे काय सांगितलं की मोठ्या वर्तुळावर कोठेही ए बिंदू घ्या. आता समजा हा जो मोठा वर्तुळ आहे, समजा इथं मी ए बिंदू घेतला, चला ओके. आता ए बिंदूतून लहान वर्तुळास स्पर्शिका काढा. आता ए बिंदूमधून लहान वर्तुळाला स्पर्शिका काढायची. आता लहान वर्तुळाला दोन स्पर्शिका येतील. बघा स्पर्शिका काढण्यासाठी आपण काय करू, हा ए बिंदू आणि याला जोडून टाकू. चला झालं. आता याच्यातून मला स्पर्शिका काढायची ए बिंदूतून, तर मी काय करतो, ओ एचा एक लंब दुभाजक काढतो. त्यासाठी कंपासमध्ये थोडंसं अंतर घेतो, निम्म्यापेक्षा जास्त वगैरे, आणि इथून वर एक कंस मारायचा आणि इथून खाली एक कंस मारायचा, मारला. आता ए मध ए वर कंपासचं टोक ठेवून वर एक कंस मारायचा आणि खाली एक मारायचा. या कंसाला थोडंसं वाढवूया. काय केलं आपण, थोडंसं निम्म्यापेक्षा जास्त अंतर घेऊन वर एक कंस खाली एक कंस, मग ए वर कंपासचं टोक ठेवून वर आणि खाली कंस मारला. आणि हा जो बिंदू आहे हा आणि हा जो बिंदू आहे त्या दोघांना आपण काय करू, जोडूयात. ओके, हे दोन्हीच्या दोन्ही बिंदू आपण जोडू, अशा मस्तपैकी जोडलं. जोडल्यानंतर इथं हा एक लंब दुभाजक तयार झाला. आणि आता हा जो बिंदू आहे हा बिंदू आणि ओ एवढं अंतर घ्यायचं. ओके, आणि लहान वर्तुळाला स्पर्शिका काढायची ना, एवढं अंतर घेऊन खाली एक कंस मारायचा आणि वर एक कंस मारायचा, बरोबर.
आता ते कंस मारल्यानंतर आपल्याला काय सांगितलंय की या स्पर्शिका काढायच्यात ना, मग हा जो बिंदू आहे आणि हा जो बिंदू आहे यांना जोडा, इथून याला जोडा मस्त असं, ही एक स्पर्शिका झाली आणि इथून याला जोडा, ही दुसरी स्पर्शिका झाली. ठीक आहे, आता दोन स्पर्शिका झाल्यानंतर त्यांनी काय सांगितलंय, या स्पर्शिका खंडाचं, बरोबर का, स्पर्शिका काढा व स्पर्शिका खंडाची लांबी मोजून लिहा. आता या स्पर्शिका खंडाची जर लांबी म्हटलं तर ती चार सेमी येण्याची शक्यता दाट आहे साधारणतः. बघा ही चार सेंटीमीटर आलेली आहे, ही चार सेंटीमीटर आणि ही पण जवळपास चार सेंटीमीटर, म्हणजे या स्पर्शिका खंडांची लांबी चार सेंटीमीटर आलेली आहे. ओके, आणि पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग करून स्पर्शिका खंडांची लांबी काढा. आता पायथागोरसच्या प्रमेयाचा उपयोग करायची गरज नाही, पण ही चार सेमी आलेली आहे साधारणतः. ओके, आता पायथागोरसच्या प्रमेयाचा म्हणजे काय, समजा इथं जर मी जोडलं, याला जर जोडलं आपण अशा प्रकारे जोडल्यानंतर वर एक काटकोन त्रिकोण तयार झाला. कसा झाला बघा, ही त्रिज्या आहे आणि ही स्पर्शिका आहे, त्रिज्या स्पर्शिका लंबता प्रमेयानुसार काटकोन त्रिकोण, आणि ही किती तीन सेंटीमीटर आहे कारण वर्तुळाची त्रिज्या, आणि ही ओ ए किती आहे बाबा पाच सेंटीमीटर आहे मोठ्या वर्तुळाची त्रिज्या. मग पायथागोरसच्या प्रमेयानुसार ए ओ वर्ग बरोबर ते आपल्याला सूत्र घालून आपल्याला काढता येऊ शकतं. ओके, आता इथं पायथागोरसच्या प्रमेयाचा वापरच करून सांगितलंय तर मग आपण तो वापर करून काढू शकतो. आता माझ्याकडे पेन इथं उपलब्ध नाही आहे, पण ठीक आहे, पेन्सिलच्या साहाय्याने आपण हे कॅल्क्युलेशन करू. हा ओ आहे, हा ए आहे, याला नाव देऊ बी, याला नाव देऊ सी. मग आपण काय करू, काटकोन त्रिकोण ओ बी ए मध्ये, बरोबर, पायथागोरसच्या प्रमेयानुसार काय येतं, ओ एचा वर्ग बरोबर ओ बीचा वर्ग अधिक ए बीचा वर्ग, बरं. आता ओ ए किती आहे बाबा, ओ ए पाच आहे, मग पाचाचा वर्ग, ओ बी तीन आहे, तीनाचा वर्ग अधिक ए बीचा वर्ग, पाचाचा वर्ग पंचवीस, तीनाचा नऊ अधिक ए बीचा वर्ग, नऊ अधिक इकडे आले वजा, पंचवीस वजा नऊ बरोबर ए बीचा वर्ग, मग ए बी वर्ग नऊ, तर ए ए बीचा वर्ग बरोबर सॉरी ए बीचा वर्ग बरोबर पंचवीस वजा नऊ, पंचवीसातून नऊ गेले सोळा, ए बीचा वर्ग सोळा, मग ए बी किती, सोळाचा वर्गमूळ चार सेमी येईल आपल्याला. म्हणजे ए बी चार सेमी म्हणजे स्पर्शिका खंडाची जी लांबी आहे ती आपल्याला चार सेंटीमीटर आहे असं सांगता येऊ शकतं. ठीक आहे, तर एकंदरीत हे काही प्रश्न आज बघितले आपण, कारण हे सगळे प्रश्न जे आहेत ते महत्त्वाचे होते. आता आपल्याला आणखी एका प्रकारचे प्रश्न आहे, म्हणजे समरूप त्रिकोणांच्या ज्या काही आकृत्या असतात तर त्याच्याशी रिलेटेड प्रश्न साधारणतः चार ते पाच मार्क चार चार मार्काला आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. ओके, तर आपण पुढची जी आपली तिसरी व्हिडिओ असणार आहे या प्रकरणातली, तर त्याच्यामध्ये आपण ते प्रश्न बघणार आहोत समरूप त्रिकोणांच्या आकृत्यांचे. ठीक आहे, तर आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.